जेवताना पाणी पिऊ नये असे देखील तुम्ही ऐकलं असाल, तर याचं काय कारण आहे? तर पहिले म्हणजे आपली पचन प्रक्रिया मंदावते. जेवताना एकत्र पाणी पिल्यामुळे आपल्या पाचक रसाची घनता कमी होते, त्यामुळे पचन प्रक्रिया मंदावते. दुसरं कारण आहे ॲसिडिटी वाढण्याची शक्यता. भरपूर प्रमाणात पाणी प्यायल्यास पोटात आम्ल म्हणजे ॲसिड विरळ होऊ शकतो आणि त्यामुळे ॲसिडिटी वाढू शकते. तिसरं कारण म्हणजे वजन वाढण्याची शक्यता. जेव्हा पचन प्रक्रिया नीट होत नाही तेव्हा शरीरात चरबी साठण्याची शक्यता असते, त्यामुळे वजन वाढू शकते. तर मंडळी, तुम्ही पाणी जेवताना पाणी पिल्यावर त्याचे फायदे आणि नुकसान दोन्ही पण तुम्ही ऐकलं असाल. तर मग आपल्याला प्रश्न पडतो की आपण आता काय करावे? तर मित्रांनो, जेवणाच्या तीस मिनटं आधी नंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. जेवताना जर तहान लागलीच तर तुम्ही थोडे पाणी पिऊ शकता. आणि पचन प्रक्रिया सुधारण्यासाठी तुम्ही तूप, सूप किंवा ताकासारख्या नैसर्गिक द्रव्य पदार्थांचा वापर देखील करू शकता. प्रत्येकाचे शरीर प्रक्रिया ही वेगळी असते. काही लोकांना जेवताना पाणी चालतं किंवा काही जणांना चालत नाही. त्यामुळे स्वतःच्या शरीराची प्रतिक्रिया पाहूनच योग्य ते निर्णय घ्यावा. तर मंडळी, तुम्हाला ही छोटीशी टिप्स कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.